माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशनानुसार व उप आयुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका व्हेरॉक इस्कॉन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रियदर्शिनी इंदिरानगर केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय शाळा वर्गातील 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना मयूरबन कॉलनीची सहल आज खाम नदीवर आयोजित करण्यात आली होती.
सर्वप्रथम इकोस्त्व प्रतिनिधी यांनी शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांना खामनदिनी इको पार्क येथे स्वागत करून नाना नानी पार्कबद्दल माहिती दिली. त्यानंतर शिक्षक व विद्यार्थ्यांना एम्फीथिएटरबद्दल माहिती देऊन पाथवेसोबत खाम नदीची माहिती देण्यात आली. पुढे त्यांना बटरफ्लाय गार्डन, खाम आधार कार्ड, कमल तलवारबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली व कचरा वर्गीकरणाचे प्रकार व वर्गीकरण करून घंटागाडीमध्ये देणे सांगण्यात आले. सोबतच ज्युनियर चार्ली सोमनाथ सोभावणे यांनी आपल्या कलागुणांना शालेय विद्यार्थ्यांनी मनोरंजन केले. तसेच आपण स्वतः व इतरांना खाम नदीमध्ये कचरा टाकू नये याबाबत जनजागृती करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी मनपा, इकोस्त्व व व्हेरॉक यांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक संजीव सोनार, सहशिक्षक प्रकाश इंगळे, मनीषा नगरकर, संगीता चौधरी, स्मिता मुळे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.